राव, आपल्याला तर भेटल ते फाटकी नोट, तुम्हाला सांगतो कशी. तसेच आलो ना आपण यश भाऊ, सागर भाऊ, महादेव पाटील तुमचा मित्र. तसेच निघलो आपण कुठे? नळगंगा डॅमवर जायसाठी. तसेच SBI बँकजून आपण टर्न मारला, प्राथमिक शाळेजून गजानन महाराजचे दर्शन घेतले. इथं मंदिर होतं गजानन महाराजचं. आणि सीधा क्रॉस होऊन निघलो ना कुठे? भारत पेट्रोल पंपच्या रस्त्यानं सीधा सरकार विद्या मंदिरच्या रस्त्यानं. तसंच तुमच्या भावाले फॉलोचं बटन दाबून घ्या आणि एकदम बेस्ट कमेंट मारा. तसेच हे आहे पॉवर हाऊस, म्हणजे यानं बंद्या मोताळ्याला लाईन जाते बरं. आणि तसेच हे आहे ITI college. ITI कॉलेजजून आपण सीधा निघलो राव गुरुप्रसाद लॉजले हात देऊन. इथं तर होतं लगन राव, डीजे तर एकदम माहोल बोलवलं भाऊ ना लग्न. आणि तुमच्या विशेष गोष्ट सांगतो, आमच्या नळगंगा डॅमवर तुम्ही एकदा रेसाल ना तर इमानदारीने चार पाच फोटो काढूनच जासाल. हे कोण सांगते? महादेव पाटील. तसेच कमेंट एकदम भारी पाहिजे बरं तुमची व्हिडिओमध्ये, म्हणजे तुमच्या भावा.